काल साखरकर सरांनी या प्रशिक्षणाच्या संदर्भामध्ये कोणी आपल्याला काही सुचतेल जे कवितेच्या स्वरूपामध्ये, चारोळीच्या स्वरूपामध्ये म्हणा किंवा इतर कोणत्याही गोष्टीच्या स्वरूपामध्ये सादर करून तुम्ही वेद कुटुंबाला जोडू शकता असं त्यांनी मॅसेज टाकला होता. मॅसेज मी वाचलाच रात्री साडे अकरा वाजता आणि मग तेव्हापासून कवी मन जागृत झालं असं म्हणावं लागेल. आणि एक दीड तासामध्ये जे सुचलं ते आपल्यासमोर थोडक्यात माझ्या शब्दामध्ये व्यक्त करण्याचा प्रयत्न करतो. कवितेचं नाव आहे वेध माझ्या आयुष्याचा.
वा वा.
वेध माझ्या आयुष्याचा घ्यायचा आहे रोज मला वेध माझ्या आयुष्याचा, सारे विश्व घडविताना विद्यार्थ्यांच्या भविष्याचा. घ्यायचा आहे रोज मला वेध माझ्या आयुष्याचा, सारे विश्व घडविताना विद्यार्थ्यांच्या भविष्याचा. शिकविणे आता जुने झाले, शिकविणे आता जुने झाले, शिकण्यास खूप महत्त्व आले, आव्हानांना मोज मजेने प्रतिसादाशी नाते झाले.
वा वा.
लागेल शोध त्याला, लागेल शोध त्याला स्वतःच पडलेल्या प्रश्नांचा. घ्यायचा आहे रोज मला वेध माझ्या आयुष्याचा, सारे विश्व घडविताना विद्यार्थ्यांच्या भविष्याचा. चिकित्सक विचार करून, चिकित्सक विचार करून सृजनशीलता हाच ध्यास, सहकार्याची भाषा आमची सुसंवादाची सदैव आस, आत्मविश्वासाच्या बळावर घडेल तो करुणेचा. घ्यायचा आहे रोज मला वेध माझ्या आयुष्याचा, सारे विश्व घडविताना विद्यार्थ्यांच्या भविष्याचा. अनुभवांचे चिंतन मनन, अनुभवांचे चिंतन मनन ज्ञानाचा हा मार्ग नवा, सांगे सॉक्रेटिस सर्वांना उचित बदल पहा तेव्हा. जेव्हा जेव्हा पडेल प्रश्न तुला, तू शोध घे प्रतिप्रश्नांचा. घ्यायचा आहे रोज मला वेध माझ्या आयुष्याचा, सारे विश्व घडविताना विद्यार्थ्यांच्या भविष्याचा. पियर करावा ग्रुप करावा, पियर करावा ग्रुप करावा, विषय मित्र हा सखा सोबती, असरण्यास पिसामध्ये सदैव ज्ञानाच्या उजळू भिंती, सोबत घ्यावी मित्रांची अन वापर करावा तंत्रज्ञानाचा. घ्यायचा आहे रोज मला वेध माझ्या आयुष्याचा, सारे विश्व घडविताना विद्यार्थ्यांच्या भविष्याचा. जिज्ञासेचा सन्मान हवा, जिज्ञासेचा सन्मान हवा, जगण्यास खरा अर्थ यावा, माझ्या शोधक वृत्तीला रोज नवी आव्हाने द्यावा, खुले करुनी सर्व माध्यमे विकास होईल न बुद्धिमत्तांचा. घ्यायचा आहे रोज मला वेध माझ्या आयुष्याचा, सारे विश्व घडविताना विद्यार्थ्यांच्या भविष्याचा. ज्ञानाचे करुण आकलन, ज्ञानाचे करुण आकलन जीवनात होईल उपयोजन, तयाचे होता विश्लेषण साधता येईल संश्लेषण, गती वाढेल अध्ययनाची, गती वाढेल अध्ययनाची, वापर करू ब्लूम टेक्झॉनॉमीचा. घ्यायचा आहे रोज मला वेध माझ्या आयुष्याचा, सारे विश्व घडविताना विद्यार्थ्यांच्या भविष्याचा.
शेवटचा कडवा. नवे शोध नवीन तंत्र, नवे शोध नवीन तंत्र, सोडून द्या जुनी चौकट, काम निंपट परिणाम दुप्पट, शिकण्यातील आनंद होईल तिप्पट. द्या शिकवण, द्या शिकवण तूच आहे प्रकाश, द्या शिकवण तूच आहे प्रकाश, तुझ्या अंधारमय जीवनाचा. घ्यायचा आहे रोज मला वेध माझ्या आयुष्याचा, सारे विश्व घडविताना विद्यार्थ्यांच्या भविष्याचा.